जवळ जवळ किल्लोची किल्लोची Chimbori आली अंडी सोडाला. पहिलीच डोल आपली आली. बघा कवटाची कुर्ली कोलबी दिसते यांनी जास्त. हे बघा बघा जिवंत पापलेट. हा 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 जेवढा मोठा तेवढा भाव जास्त आहे. बघा Kotya कसला मोठा आलाय Kotya. म्हणून अशा जर चिंबोऱ्या भेटत असल्या तर त्या नक्की सोडा. तर नमस्कार मंडळी, Ganesh Koli मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतोय. मंडळी, भरपूर दिवसानंतर आपण आलो डोलीला. डोलीची समज बदलले, आता ज्या रात्रीच्या समज होत्या त्या दिवसा समज चालू आहेत, त्याच्यामुळे डोलीला आता कोलबी वाढू शकते. कारण असं जसं पावसाला जवळ येईल तस तशी आता मच्छी कोलबी बोला, मांदेल बोला, बोंबील बोला, काय असं सगळी मच्छी आता असते असती भेटायला सुरुवात होईल. कारण आता हा सीझन मच्छीचा चालू होईल, थंडीचे थोडी मच्छी कमीच असतात. तर चला आज बघा डोलीची व्हिडिओ, तुम्हाला डोलीच्या व्हिडिओमध्ये बघायला मजा येणार आहे. तुम्हाला इकडं होडी जरी पाहिजे असेल, म्हणजे कोणाला कुठं होडी जायला पाहिजे असेल इकडं एलिफंटा बोला किंवा खंदीरसाठी ज्या होड्या लागतात त्याच्यासाठी होडी कोणाला पाहिजे असेल प्रायव्हेट, तर खाली नंबर आहे, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, डिटेल्स घ्या, तुम्हाला होडी नक्की मिळेल. तर चला आता करतो आपण आपल्या त्या डोली काढला सुरुवात. तुम्ही फक्त चॅनलमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओची मजा घेत राहा. त्या समोर आपल्या डोलींचं बोये दिसतात, समोर बधी असेल तरावडत करंट जाम टाकला आहे, कारण आता आता दिशा पाण्याला झाली सुरुवात. आता दिशा पाणी जास्त होईल, पाणी बदलला होता ना, आजच पाणी बदललं आहे, दिशा पाणी आता मोठा होत जाईल असते असते असते. इकडं आता पोचतो आपल्या डोलीच्या लोकेशनला. इथं आपल्या डोली लावल्या आहेत. आजची डोलींची व्हिडिओ भरपूर दिवसानंतरची आहे. डोली खेळताना बघा बघा करंट आहे, त्याच्यामुळं डोलकर आमच्या आमच्या हालत खराब होते करंट मुलं. बघा आपली पहिली डोल, पहिलीच डोल आपली आली. नुसता डोलीचा मावरा, डोलीचा मावरा, डोलीचा मावरा पाहिजे, पण डोलीच्या मावरा मेहनत पण तेवढी आहे. डोली तुटतान ते सहज जातान, सहज चोरतान लोका, भरपूर काही गोष्टी आहेत, लोकांना त्या गोष्टी दिसत नाही, नुसता डोलीचा मावरा दिसतं. या ज्या गोष्टी आहेत त्या आपण बघा, डिझेल बघा, भरपूर काही गोष्टी आहे. नुसता कमेंट करताना विचार करून करत जा. बघा ते काढायला डोली सुरुवात केली त्यांनी मस्त. आता दोघे जर दोघेच जण आहेत तर ते दोघेच असतात, रात असं दिवस असं, हे दोनच माणसं असतात नंद्याला.
आली बघा ही आपली डोल आली. पहिली डोल आता आपली काढून झाली जवळ, म्हणजे खेचून आता वरती होईल. सोडली डोलीचे बोये. नीट घ्या रे, नीट घ्या, टाइमपास नका करू. वरती हाताकडं काय आहे बघ, तो केंड आहे वाटतं. गेला गेला खाली गेला. बघा आपल्या पहिल्याच डोलीचा खोला आलाय. डोलीचा पहिला नाखवा पांडा शेठ, दुसरा नाखवा यश पाटील. बघा आपल्या पहिल्या डोलीचा खोला आणि पहिल्या डोलीचे खोलन पहिलेच खोलन मावरा भरपूर आहे, मिक्स मावरा आहे सगळा. हा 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 माकली. आणि ही घेतली मी हातान कवटाची कुर्ली, हे कवटाची कुर्ली. आणि ही बघा माकली. खलास खलास माकली शेवटची जाता जाता सीझन संपता संपताची माकली एकदम फ्रेश पडली बघा. पहिलाच खोला घेतल्यावरून पहिली डोल घेतली आणि पहिलेच डोलीन बघा मस्त मिक्स मावराला सगळा. आता ही आपण आपला काही दिवसामध्ये बघायला भेटतील. हे बघा ही चारी आता मोठ्या मोठ्या इचारी आपल्याला बघायला भेटतील काही दिवसात. इथे एक आपला आयटम आहे तो काढू. हा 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 बघा बघा कवटाची कुर्ली. हे बघ, ही बघ कोलबी बघा, कोलबी बघा ना, कोलबीची साईज बघा एक नंबर आहे. या कशा आपल्या घरच्या डोली आहेत त्याच्यामुळे आपला पाहिजे तेवढं नखर करता येतात. यो काय आयटम आहे?
डोल लवर्स मासा, लवर्स
अरे काहीतरी सगळं चिरी आहे ती.
लवर्स मासा बोलतात त्याला.
बघा मासा कलरफुल आहे, एकदम जिवंत आहे, म्हणून त्याला आपण डायरेक्ट सोडू. जा बाबा.
वाडा.
दिस is vada आणि यो मागचा वडा पाव. खतरो के खिलाडी एक आहे. आम चावली तर नरवील कवटाची आहे ती, नरवील शाप चावली तर पावर जास्त असतं तिला. कवटाची आहे ना.
लगेच एक डोल खेचली, एक पहिली डोल ना मस्त खाजण आलाय. दुसरी डोल खेचायला लगेच सुरुवात झाली आणि दुसरी डोल घेतल्यावर ते दोन डोलीचा खाजण जो येईल तो पहिला आपण साफ करू, नंतर बाकीची डोली घेतली. लय मेहनती माणसा रे, दोघं डोल घेतात बघा. अपार कष्ट करतात ही दोन पोरा. चला दुसरी डोल आली लगेच, दुसरी डोल आपण आता दाखवतो दुसऱ्या डोलीमध्ये काय काय आलाय. पहिले दोन डोलींचा खाजण कारू आपण निसाचा ना रा
तीन वरून
तीन वरू का चालेल, नुसते नाखवा बोलते तीन वरू नंतर निसू का. यो पण खोला आहे, हे पण खोलन मावरा दिसते, सेम परिस्थिती आहे. कोलबी आणि मिक्स बोंबील आहे, बोंबील याच्यामध्ये.
आणि पापलेट पण आलेलं आहे, पापलेट.
बा बा बाबा नाखवा दोन चार वऱ्या बांधते वाटत, जा पापलेट यावायला लागली. बघा आपली दुसरी डोलीचा खाजण बघताय समोर, आणि मस्त खाजण आहे, कोलबीच दिसते यांनी जास्त. हे बघा, हा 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 एक नंबर, एक नंबर. आणि जिवंत पापलेट घे रे, जिवंत पापलेट बघायचं होता, जिवंत पापलेट. हा बघा जिवंत पापलेट आहे, हाय जिवंत आहे, जिवंत आहे. बघा खाजण बघा कसा एक नंबर खाजण आलाय, ब्रँडेड, सगळा ब्रँडेड खाजण आहे, ब्रँडेड निघली असली आहे बघा कवटाची कुर्ली. ये याच्यामध्ये मस्त मिक्स खाजण आला, म्हणजे भारी वाटला एकदम. भरपूर दिवसानंतर असा म्हणजे खाजण बघायला म्हटलं का बा हा बाबा खाजण येतंय डोलीना भरपूर दिवसानंतर. आता एक डोल खेचू बोलता अजून आपण, आणि नंतर जाऊ, नंतर निसू बोलतो तो का खाजण बोलतो नर आहे. हे बघ, हे कोलबी ओशी ओळखलं आमच्या नाखवानी काही नर आहे बोलत. ही बघा बघताय समोर अंडी सोडायला आलेली Chimbori. आपण अशा नॉर्मल चिंबोऱ्या घेतोच, पण ही आता अंडी सोडायला झाली, त्याच्यामुळे ही आपण Chimbori सोडू.
आणि ही आपण नाखवालाच सोडायला लागू. बघा समोर बघताय लाखो करोडो अंडे आहेत. म्हणजे ही सोडल्यानंतर याचा आपला पुढे फायदाच होणार आहे, कारण ती भले आपला भेट का नाही भेट, पण कोणाला तरी त्याचा फायदा होणार आहे. म्हणून अशा जर चिंबोऱ्या भेटत असल्या तर त्या नक्की सोडा. ओके चला, हा मस्त बघा अलगच टाकली त्यांनी. चला आज कोलबी चांगली येते, मावरा मस्त येते. नाखवाची थोडी घाई झाली, पटापट पटापट डोली काढून घेऊ पहिल्यानंतर बघू आपण काय मावरा निसाचा का काय करायचा तो. बघा दोन डोलींचा तर आपला खाजण मस्त आला एकदम. आता तिसरी डोल खेचतायत आपले नाखवा, दोन नाखवा आहे वरचं. बघा आपल्या तिसऱ्या डोलीचा आपण खोला आलाय. चला चला टाइमपास नको, चला पटापट. बघा आपल्या तिसऱ्या डोलीचा खाजण आणि तिसऱ्या डोलीमध्ये खतरनाक आयटम आलाय. बाबा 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 या काय अरे बाबा बाबा खरप्या बघा कसली मोठी कुर्ली आली अंडी सोडाला. ही बघा जवळ जवळ किल्लोची किल्लोची Chimbori आली अंडी सोडाला. ही पण आता आपण सोडणार आहोत. याच्यानं आपला जास्त फायदा आहे, म्हणजे समुद्रात गेली तर भरपूर फायदा याचा, जाम फायदा याचा याचा समुद्रात गेली तर. बघा किती आहेत, जाम भरलेले आहे ते एकदम. आता याच्यातून सगळा आपला निसाचा आहे खाजण. बघा भरपूर खाजण आहे आणि त्याच्यामध्ये मिक्स खाजण आहे. जेली फिश बघा, जेली फिश, जेली फिश लावा अंगाला चल. तर बघताय समोर आपल्या तीन डोली खेचून झाल्यात आणि तीन डोलींचा खाजण आपल्या समोर आहे. तीन डोलींचा खाजण बघताय. ए ती टोपली काढ खाली, ती वरची खाली का टोपली. बघ तीन डोलींचा आपला खाजण. आता मस्त आपण सगळं बसू आणि एक साईडनं तो खाजण निसाला घेऊ, कारण दुसऱ्या डोली खेचायला पण आपला जागा भेटली पाहिजे. दोन आहेत ना अजून? तीन. अजून तीन आहेत, मग टाकायला जागा नाही होणार. बघा हे बोंबील, हे पहिलं बोंबील आता सुरुवातीचं, जसजसा पावसाळा जवळ येईल तर तसं बोंबील पण आता पडायला सुरुवात होईल.
Home delivery काय बोलता?
हजारच्या वरती मच्छी घेतली तर त्याला डायरेक्ट होम डिलिव्हरी.
पण त्याला पण एरिया असेल ना?
एरिया एरिया आपल्या पनवेल, वा- उलवा नोड, उरण असे जवळजवळचे गाव आहेत, त्यांना हजारच्या वरती रुपयाची मच्छी घेतली त्यांना होम डिलिव्हरी.
ओके, हो ऐकलं ना, हजारच्या वरती मच्छी घेतली तर नवी मुंबई उरण या एरियामध्ये होम डिलिव्हरी होईल.
काही मच्छी.
तर कोणाला जर पाहिजे असेल तर खाली स्क्रीनवर नंबर आहे बघा, त्याला कॉन्टॅक्ट करा. प्रणील नाव आहे त्या माणसाचं, नाखवाचा, त्याला कॉन्टॅक्ट करा, तो तुम्हाला होम डिलिव्हरी करेल. हे बघा समोर पापलेट बघताय, पापलेट. आता बघा छोटं भरपूर दिवसानंतर वाट बघून शेवटी छोट्या पापलेटाचं दर्शन आम्हाला झालंय. आता भरपूर यायला सुरुवात झाली, भरपूर पापलेट आहे यंदा. चला पुढची डोल खेचायला सुरुवात, चौथी डोल. आपला खाजण बघा, एका साईडला खाजण निसाचं काम चालू आहे. उलटू धमाल आहे आज, नुसता मावराच मावरा, पाणी शांत झाला बघा. डोल खेचतान आणि इकडची आपली होडी पण आली बघा. आपल्या चौथ्या डोलीचा खोला आलाय. आवाज बंद झाले गेरा. चला चला चला, Kotya आलाय, Kotya. पाणी निसरवत जा. चला Kotya आहे Kotya. काम पच्चीस. तो एक आलाय कुत्रा, एक आलाय Kotya, दुसरा आलाय कुत्रा. बघा एक Kotya, ए इथं Kotya आहे मस्त, एक कुत्रा आहे बघा. पुढच्या डोलीचा खाजण, पिशव्याच्या पिशव्या आले ना कसल्या तरी भरून. हा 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 आया खाय तो कुत्रा आहे, कुत्रा भांडा. ही बघा, ही बघा, तो बघ कुत्रा निघाला बघ, Octopus. तो बघा समुद्रांचा सोना, समुद्रांचा सोना बघा. Kotya Kotya, जेवढा मोठा तेवढा भाव जास्त. घे रे तो काय Kotya कुत्रा. तो बघ शिनाना काय बोलतान, काय एक जण कुत्रा बोलतान, शिनवना बोलतान, मुशी नाही ती आहे नाही. माकली बघा कसली वेगळीच आहे, डिझाईनच वेगळी आहे माकलीची. जाऊ चला पुढची डोल, पुढची डोल, पटापट पटापट खेताचं काम चालू आहे, कारण आता पाणी आलाय फिरत. आमच्या नाकवांच्या दोघांचे आलाय जोर, पाणी फिरत आलाय, डोले अलगच येतात. चला पुढची डोल आणि समोर बघतायत शिवडी सिलिंग आणि मुंबईचा अद्भुत नजारा समोर, घारापुरी एलिफंटा आयलंड. आणि आमचा तिथे चालू आहे काम, डोली खेचाचा काम चालू आहे आमचा.
बघा पाणी जसं थांबायला लागला तसं तो बुकट म्हणजे आपला कोलिम दिसतंय बघा किती खोल्यावर. बघा आपलं ये डोलीन सुद्धा कोलबी दिसतंय आणि याच्यान Kotya अजून मोठा आलाय. असंच मोठं मोठं साईज वाढत राहा कोत्यांची. हा चला चला त्या ओझ त्या ओझ पटकन चल. हे बघा यो आता खाजण आपल्या पुढच्या डोलींचा. ये याच्यामध्ये काम पचीस झालाय बघा. Kotya कसला मोठा आलाय Kotya, एक नंबर Kotya आलाय आणि मावरा पण भरपूर आलाय. बघू शकता आता मावरा झाली रास. बघताय आपली शेवटची डोळ आणि ती डोल ऍक्च्युली बघू शकता बोये ती खेचत आली पाण्याच्या करंटनं, ती पुढं खेचत आली, त्याच्यामुळं ती आखरली, एकत्र आली सगळी. उठालो उठालो भैया,
जय शिवशंभो.
जय श्री शंकर. याच्यामध्ये कोलबी समजतंय, मस्त आला दिसतंय यान माल मसाला. बघा चांगला माल मसाला याच्यामध्ये आपला दिसतोय. ही आपली शेवटची डोल ना, शेवटच्या डोलीचा खाजण आहे आता बघताय समोर. बघा शेवटच्या डोलीचा खाजण कोलबी आहे याच्यामध्ये, मस्त कोलबी दिसते बाकी डोलींपेक्षा, आणि कोलबीच जास्त दिसते, मावरा कमी आहे पण कोलबी जास्त आहे. झाली भरपूर दिवसानंतर मावऱ्याची रास तुम्हाला बघायला भेटली असेल आज. आज भरपूर वेगवेगळ्या टाईपचा तुम्हाला मावरा दाखवला मी डोलीमध्ये. तुम्हाला Kotya बघायला भेटला मोठा, तो पण भरपूर छान तरी मोठा Kotya बघायला भेटला डोलीमध्ये, चिंबोऱ्या बघायला भेटल्या, पापलेटा बघायला भेटली, बोंबील बघायला भेटलं, कोलबी बघायला भेटली. वेगळा सगळा मावरा आज आपल्या डोलीमध्ये बघायला भेटला. तर मंडळी बघितली अशी डोलीची व्हिडिओ, ज्या आज मावरा कोलबी सगळा मस्त मिक्स मावरा म्हणून दंब भरला, भारी मजा आली. नक्कीच व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल, व्हिडिओ आवडले असेल लाईक करा, शेअर करा. चला भेटू आपण अशा नवीनमध्ये. Bye bye.